आपल्या भावाच्या मुलाच्या लग्नात नटण्या मुरडण्याची आवड प्रत्येकीला असते, परंतु सोन्याच्या वाढत्या किमती आणि चोरीच्या वाढत्या घटना त्याबरोबरच असले तरी सोन्याचे दागिने आपण घालू शकत नाहीत. त्यासाठीच हे हुबेहूब अस्सल सोन्यासारखे दिसणारे असे हे गोल्ड प्लेटेड ज्वेलरीचे कलेक्शन खास लग्नसराईसाठी मानसी अलंकारमध्ये दाखल झालेलं आहे. बघा किती सुरेख आहे हा सेट. चिताक, चंद्रहार, बकुळीहार, चंद्रकोर मंगळसूत्र, त्याबरोबरच पिछोडी, बांगड्या, पाटले आणि तोडे असं सुंदर असं कॉम्बिनेशन असणारं आणि त्याला सुंदर साजेसा असा अर्धचंद्र हा खोपा, असा सुंदर असा हा सेट आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे तुम्हाला जर पाहिजे असेल आणि याबरोबरच अशाच कॉम्बिनेशनमध्ये अनेक विविध दागिने देखील आमच्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून आपण हे दागिने थेट ऑर्डर करू शकता. यातले वेगवेगळा एक एक सेट जरी तुम्हाला घ्यायचा असेल तर तो देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याची देखील ऑर्डर तुम्ही व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून करू शकतात. त्याबरोबरच अशा विविध दागिन्यांच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.